अगं भक्ती, तू आवरलं नाही का?
नाही, तुम्ही जा पुढं, मी जाईल माझी माझी नंतर.
नाही ग, आपण सोबतच जाऊ ना, ती तू मी.
नाही, मी अशी आली तर बाया लई नावं ठेवतील मला, मी नाही येत.
मग साडी बदल, दागिने घाल.
अहो तुम्हाला तर माहिती आहे ना वहिनी, आता यांचा ऍक्सिडेंट झाला होता मधी, सगळे दागिने वगैरे सगळं घाण ठेवलं, काहीच नाही आहे घरात आता. आम्ही खातोय कसं तरी, आता राहिलंच नाही हो काही आमच्याकडं.
अगं पण मग आता व्यवसायाला तर यायलाच लागल ना. मग तू वन ग्रॅमचं नाही केलेलं का काही, ते घाल.
हा वन ग्रॅमचं करायला पण पैसे लागतीलच ना, इथं खायला महाग झालोय आम्ही आता.
आता साडी साडी चेंज कर, काहीतरी कर आणि चल व्यवसायाला. नावं ठेवते लोक तू नाही आली तर. म्हणजे कसं आहे आता, व सौभाग्यवतीला यावंच लागतं ना.
हो ह्यांचा ऍक्सिडेंट झालाय, ह्यांचं दुःखन पाणी सगळं मलाच बघायचं. तुम्ही जा पुढं, मी येईन नंतर.
मी आहे ना, कशाला तू काळजी करते, चल.
अहो नाही, तुम्हाला तर माहिती आहे, मी अशी जर गेले तर बाया समोर नाही काही बोलत, पण मागून नावं लई ठेवतील आणि आमच्या परिस्थितीला नावं ठेवलेलं मला नाही चालणार.
अगं तू रडू नको. आता कसं आहे, परिस्थिती सगळ्यावरच असते. आज तुझ्यावर आहे, उद्या दुसरे कोणावर येते, बदलते परिस्थिती, असं नाहीये. चल व्यवसायाला तू, काय होतंय?
नाही, मी येते, मागून येते, तुम्ही जा पुढं.
मागून कशाला, आपण सोबतच जाऊ ना.
नाही नाही, मला लई बाया नावं ठेवतील, मी नाही येत.
अगं मी तिथं सांगते त्यांना, त- तसंही बी परिस्थिती सगळ्याला माहितीच असते. आता तुझ्या नवऱ्याचा ऍक्सिडेंट झाला, गावात माहितीच आहे ना.
अहो कशाला माझ्यासाठी स्वतःची संक्रांत बिघडवताय, का कडू करून घेताय? तुम्ही जा पुढं, माझी परिस्थिती आता अशी आहे, माझ्यासाठी माझा नवरा वाचला ना तेच खूप आहे माझ्यासाठी. मला अजून बाकी काहीची अपेक्षाच नाहीये.
अगं ते म्हणते तू खरं आहे, पण आता शेजार धर्म आहे आमचा, पण तुम्हाला विचारणं येणं.
नाही ताई, जा तुम्ही, माझ्यासाठी स्वतःची संक्रांत कडू नका करू.
आता तुला कसं समजून सांगावं, इतक्या वेळची सांगते तू चल, अशी काही नाही होत, तू ऐकायलाच तयार नाही. हम्म.
मला नाही यायचं.
मग आता मी तिला आवाज देते.
हा त्यांच्याकडे जातो.
केतकी,
या या.
आवरलं ना? आवरलं तू तो?
आवरतेच आहे, ते काय चालूच आहे.
हा मग चल.
आवरलं का?
हा.
हा.
ते वहिनीचं आवरलं का, बघितलं का?
आवरलं असेल ना आता, मी काय अजून बघितलं नाही, त्यांनी आवाज दिला म्हणून बाहेर आली.
आता वहिनीचं काय तुम्हाला माहिती नाही का?
आत्ता ऐकलं मी तुमचं बोलणं.
हम्म.
अं, आपण वहिनीसाठी काही करू शकतो का?
काय करणार आहे आता आपण?
हो का? माझा भाऊ आहे, किती काय केलं तरी भावाची बायको आहे. जरी आपण बोलत नसलो तरी वाईट वाटतंच ना. आणि हे असं चार लोकांनी वहिनीला बोललेलं मला पण नाही पटणार, जरी आपण त्यांना बोलत नसलो तरी.
पण आता कसं आहे, तुम्ही पण लय दिवस नाही हे ठेवायला पाहिजे, गप्पांना बोलायला पाहिजे. आता तुमच्या भावाचा एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला.
हाय मग सगळं कळतंय वहिनी, पण आपण काय करू, घरात एखादी तुझी साडी आहे का चांगली
हो हो.
संक्रांतीसाठी?
तिला आता दागिने पण नाही, साडी नाही म्हणती आणि म्हणते मी माझी एकटी जाईन, पण आता ते बरं दिसतं का?
मग आता
लोक तुम्हाला पण नावं ठेवते.
काय नाही, मी देते त्यांना माझी साडी आणि चांगले दागिने.
दागिने पण आहेत ना, ते पण दे.
हो, हे मी घातलेलंच देते त्यांना.
तुझं नको देऊ, अजून आहेत ना आपल्या कपाटात, मी बघितले तर ते दी. साडी एक दी नवी आणि वहिनीचं पण आवरा तुम्ही.
हा नाही आवडते ना, मी पण तिला कानातले देते. आता मी घातले ते दुसरे आहेत माझ्याकडे, कानातले देते मी तिला.
हा असं नका
हा चालेल.
म्हणजे कसं सारखं जरा सोबत घेऊन जायला पण बरं वाटेल.
नेऊ. हा
चालेल, सांगते आम्ही आवरायला त्यांना मग.
चला मग ये आ- घेऊन मग.
चालतं, घ्या आवरा.
हा
वहिनीला
हा, घेऊन
हो
सांगा तुम्ही.
येते मी.
चालन चालन, येते मग.
आज मस्त दिसते तू.
मग आज सण आहे म्हणून तर तयार झालीये.
मी काय म्हणतोय, आपल्याला कधीच रील फोटो कधी हे केलं नाहीत. फोटोग्राफर बोलवायचा का?
काय बोलताय तुम्ही?
त्या अजयला बोलू ना.
बोलवा की मग.
आणि तू मला नव्हतं वाटलं एवढ्या सहजासहजी तयार होशील वहिनीला द्यायला, पण झालं ते मला बरं वाटलं.
आता मला पण कसं तरी वाटलं, म्हटलं जाऊ दे, आपलीच ताई आहे, मी नाही देणार तर कोण देणार आहे तिला.
हा ते पण आहे. मग आवरलं की नाही वहिनीचा टाईम निघून जाईल.
हे काय आणलंय आहो?
आल्या आल्या.
या वहिनी, आवरलं?
हो, आवरलं.
ताई चांगल्या दिसतात ते आज.
Thank you. खरं तर तुम्ही एवढं सगळं करताय माझ्यासाठी, हेच खूप आहे माझ्यासाठी.
हो, मी नाही करणार तर कोण करणार?
आम्ही खरं तर हे लय आधी करायला पाहिजे होतं, पण जाऊन द्या, आम्हाला थोडं लेट का होईना लक्षात आलं. आणि हे ही साडी ते दागिनं तुम्हालाच राहून द्या.
नाही नाही, आमचे दागिने सोडले की मी तुम्हाला हे रिटर्न देऊन टाकेल.
नाही पण राहून द्या, मग चार चौघात माणसात घालायला जरा बरं पण वाटलं पाहिजेत ना.
हो, आमची परिस्थिती सुधारली ना, मी तुम्हाला देऊन टाकेल परत.
काय झालं, दादाच्या आणि माझ्या लहानपणीपासूनच्या लय खूप आठवणी इथं. एकतर मी त्याला असं त्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याला वाऱ्यावर नव्हतं सोडायला पाहिजेत, पण झाली माझ्याकडून चूक.
नाही, आता तुम्हाला कळलं ना, तेच खूप आहे माझ्यासाठी.
इथून पुढं काही जरी कमी पडलं किंवा काही झालं तरी मला हक्काने सांगा.
कशासाठी पण गरज लागली की मला सांगा.
हो, चालतंय.
आता तुम्ही एवढं छान आहेत आणि संक्रांतीचा सणच गोड असतो आणि तू एवढं सगळं समजून घेतलं त्या म्हणजे ते तर बरंच आहे. तू लक्ष दे, लहान जरी असलास तरी आता भावाचा ऍक्सिडेंट झालेला आहे.
नाही त्यांचं सगळं रानकीला लागूस तर लक्ष द्यावंच लागेल मला.
हम्म हा तर कसं आहे, मनमुटाव धरून काही चांगलं होत नसतं आणि तुमच्याकडे बघून दुसऱ्याला पण असं वाटेल का बाबा किती नाही का समजून घेतलं, हे केलं, तिने पण आपलं ऐकलं, आता येते सोबत.
हम्म. हम्म.
नाही बरोबर आहे तुमचं.
जाऊ दे आता, बोलू नका त्यांना, त्यांना त्यांची चूक लक्षात आली आहे.
हा मग तेच ना, तू पण लक्ष दे, शेजारी आहे.
आणि
हो हो.
काय आहे, किती केलं तरी आपली ते आपलीच असते. तर
हा
हो.
किती दिवस काय केलं तरी भांडणं करून आणि ते करून उपयोग नाही. तुम्ही पण दोघी समजून आपलं बहिणीसारखं राहा.
हो.
एका विचाराने राहायचा.
हो हो.
काय होतं खरं घर फुटायचं कारण बायका असतात, पण तुम्ही तसं नका होऊन देऊ.
हम्म, चालेल.
चल
चला मग निघायचं.
चला. हो.
तुम्ही चला पुढं, अं, मी येतो तुमचा फोटो काढायला,
हो हो, चालतंय.
हा हा.
तुम्ही हे करून घ्या.
आपले पण काढायचे विसरू नका.
हा हा चाल.